रोजचं आपलं घरातलं काम, रोजचा जॉब, आपली मुलाची कामं, घरातली कामं, मिस्टरांची कामं, हे सगळं करून रोज रोज येतो कंटाळा. म्हणून मी तर ठरवलं की बाबा आपण आपल्यासाठी वेळ दिला पाहिजे. आणि हे जर आपलं वय निघून गेलं तर म्हातारपणी फिरण्यामध्ये, मजा करण्यामध्ये काहीच आनंद वाटणार नाही. म्हणून मी तर ठरवलं की महिन्यातून एक दिवस तरी आपण आपल्या मैत्रिणीसोबत फिरायला जायचं, खूप मजा करायची, एन्जॉय करायचं. म्हणून आम्ही ठरवलं की महिन्यातून एक दिवस तरी आपण स्वतःसाठी द्यायचा वेळ. म्हणून किट्टी पार्टी ठरवली. या किट्टी पार्टीमध्ये आम्ही छान छान गेम खेळतो, एखाद्या चांगल्या मोठ्या हॉटेलमध्ये जातो, तिथं जेवतो, कोणाला काय पाहिजे ते वेगवेगळे पदार्थ मागवतो, खूप मजा करतो, एन्जॉय करतो आणि BC पण काढतो. त्या BCमध्ये ज्याला कोणाला जी BC लागेल तो त्या पैशातून आपल्याला स्वतःला पाहिजे ती वस्तू आणतो किंवा घरात काही गरज असेल तर ते पैसे, त्या पैशांचा उपयोग करतात. आम्ही त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर एकमेकांची खेचतो, एकमेकांना चिडवतो, वेगवेगळे आपले विचार, घरातले आपल्या स्वतःचे काही असतील विचार ते एकमेकांना शेअर करतो, आपली सुखदुःख एकमेकांना सांगतो आणि त्यामुळे कसा वेळ जातो हे कळतच नाही. आम्ही महिन्यातल्या त्या दिवसाची वाट पाहत असतो. काही फोटो धुलिवंदनच्या दिवशीचे शेअर केलेले आहेत. आम्ही सुके कलरच एकमेकींना लावलेले. सोसायटीमधल्या या माझ्या मैत्रिणी आहेत, ही मैत्रिणीचीच मुलगी आहे छोट्या दोघीजणी. खूप मजा आली त्या दिवशी पण, एकमेकींना कलर लावण्यात पण खूप आनंद वाटला. सुके कलर पण लावत जावा, खूप मजा येते त्या कलरने पण. यावेळेला काय पाण्याने आम्ही जास्त खेळलो नाही, लहान मुलं पाण्याने खेळत होती. हे माझे मिस्टर, त्यांना पण कलर लावायला आवडत नव्हता, पण आता मी शिकवलं कलर लावण्यात काय मजा असते, आनंद असतो. हे काही माझे शाळेतल्या मुलांचे डान्स होते, त्याचे पण काही फोटो शेअर केलेले आहेत. आचार्य अत्रे हॉलला हा प्रोग्राम होता, तिथे पण खूप आम्ही मजा केलेली आहे. आयुक्त मॅडम आलेल्या होत्या प्रोग्रामचं ओपनिंग करायला. हे मी गावाला गेलेले होते देवीच्या पाया पडायला, ओटी भरायला शिमग्याला.